नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे YD Baba Ke Bol या युट्यूब चॅनलवरती. आमचं नाशिक लय भारी, आमचं पुणे लय भारी, आमचं मुंबई लय भारी, सगळंच लय भारी, पण सगळ्यात जगात भारी ते आमची नगरी. आणि म्हणूनच आज नगरमधले सगळेच इन्फ्लुएन्सरला घेता घेता आज आपण आलेलो आहोत Aditya Dere यांना. थोडक्यात Aditya Dere एक ब्रँड, त्यांनाच आपल्या पेजवरती घेऊन आणि मनसोक्त गप्पा मारायला, खास करून असे मुद्दे जसं की आदित्यची जीएफ आहे की नाही, त्याच सोबत आदित्य महिन्याला किती पैसे कमवतो, त्याच सोबत इंस्टाग्राम असेल इंस्टाग्राम असेल किंवा युट्यूब असेल याच्यावरती ग्रोथ कशी करायची, या सगळ्या गोष्टींच्या टिप्स आज आपल्याला Aditya Dere सोबत या ठिकाणी डिस्कस करायच्या आहेत. तर चला तर मित्रांनो, सुरुवात करूया, आदित्यला स्वागत करू. चोवीस एप्रिलला की किती तारखेला तुम्ही चालू केलं तुमचं पेज इंस्टावरती?
पेज तर माझं ऑलरेडी मायनस मध्ये होतं डायरेक्ट. काही पण आपलं फोटो व्हिडिओ टाकायचो मी, ते सगळे टाकायचे बरं का.
बरोबर.
पण मग त्याच्यानंतर काय मी मेन फोकस माझ्या दीदीचं लग्न होतं, अं, स्नेहल डेरे नाव आहे तिचं.
मेन फोकस कधी केला?
तर त्या दिवशी बघितलंय बघा, त्यांनी पण बघितलंय.
हो, मी त्याचा हळदीचा व्हिडिओ बघितलाय आणि त्याच वेळेस दादाचा पण बर्थडे होता, भाऊनी मस्त बंदूक बिंदूक हातात घेऊन एक नंबर व्हिडिओ येतो.
हा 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 राईट राईट. हम्म. तर काय विषय आता त्याच दिवशी ना अं, त्याचा बर्थडे बी होता, दीदीचं लग्न बी होतं. तर पहिलं मला असं वाटलं आज दीदीचं लग्न आहे ना, आणि आठवण राईट, एकदम आठवण.
ती आठवण जवळ ठेवायची.
माय बाय, तुम्ही किती स्टोरेज तुषार मोबाईलला स्टोरेज नाही काय नाही, मला आहे ना असं डायरेक्ट म्हणलो होतो काय ना शेवटपर्यंत आहे ना आपले स्टोरेज यायला आपले पोरं बिरं जरी असले ना ते सुद्धा म्हणले पाहिजे यायला पप्पा अरे असे होते तुम्ही. त्याच्यामुळे ते फक्त मला एक स्टोरेज ठेवायचं होतं. आता हे तर राहणारच ना, मी किती पुढं गेलो तर आपल्याला एक दिसणार अरे Aditya Dere कसा होता काय होतं ते सगळं कळलं मला.
बरोबर. म्हणजे त्यावेळेस तुम्ही तुमच्या बहिणीच्या लग्नाच्या वेळेस केलं आणि I think ती तारीख आहे चोवीस की सव्वीस एप्रिल पासून तुम्ही मनावरती घेतलं.
हम्म. अं, हा सव्वीस हम्म.